नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोकणामध्ये शिमगा कसा साजरा केला जातो त्याची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 14 मार्च रोजी म्हणजे फागपंचमीच्या दिवशी कोकणात प्रत्येक गावातील गावदेवी देवळाच्या आवारामध्ये फाग बोलून पहिली होळी पेटवली जाते आणि कोकणातील शिमगा उत्सवाला सुरुवात होते. फागपंचमीच्या दिवशी गावातील मुलं तसेच मोठी माणसं रानात जाऊन शेवर नावाचं झाड तोडतात. तेही कधीही फूल न आलेलं म्हणजे नर जातीचं झाड निवडतात आणि ते तोडून वाजत गाजत होळी पेटवतात. त्या ठिकाणी म्हणजेच सानेजवळ आणून रचतात, होळी उभी करतात आणि मध्यरात्रीच्या आसपास पेटवतात. त्यावेळी मुलं पारंपरिक खेळ जसं की आट्यापाट्या, कबड्डी असे खेळ खेळतात. असे सलग 9 ते 10 दिवस छोटी होळी पेटवतात. त्यानंतर मोठ्या होळीच्या आदल्या दिवशी कोकड होळी पहाटे 3 वाजताच्या सुमारास पेटवली जाते. म्हणजे जेव्हा कोंबडा आरवतो त्यावेळेसही होळी पेटवली जाते. 24 मार्च रोजी कोकड होळी आहे. तर सगळीकडे 24 मार्च रोजी होळी असली तरी कोकणामध्ये 25 मार्च रोजी मोठी होळी म्हणजे होम पेटवला जाणार. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की संध्याकाळच्या वेळेस जाऊन हे झाड तोडलं जाते, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओही थोडा ब्लर दिसेल किंवा अंधुक दिसेल, त्याबद्दल खेद आहे. महाराष्ट्रामध्ये कोकणात फाल्गुन मासामध्ये शिमगोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. होळी सण जवळ येताच मुंबई, पुणे येथे राहणाऱ्या कोकणवासियांमध्ये सर्रास विचारला जाणारा प्रश्न म्हणजे यंदा शिमग्याला गावाला जाणार आहेस की नाही? या प्रश्नावरूनच समजते की शिमगा आणि कोकणवासीय किती जिव्हाळ्याचे नाते आहे.
आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, शेवरीचं जे झाड तोडून आणलेलं आहे ते उभारण्यासाठी छोटासा एक खड्डा खणला जातोय आणि त्यानंतर ते त्याच्यामध्ये झाड उभं केलं जाईल, ते कापून आणलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं वाळलेली काट्या कुट्या किंवा थोडीशी फांद्या झाडांच्या शेण्या असा उपयोग करून तिथे होळी पेटवली जाईल आणि खेळही खेळले जातील. तर तुम्ही आनंद घ्या ह्या सगळ्या दृश्यांचा, व्हिडिओचा. जर पहिल्यांदाच तुम्ही चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा. अशा पद्धतीने मध्यरात्रीच्या सुमारास होळी पेटवलेली आहे आणि होळीसोबत थोडेसे थांबून माणसं घरी निघून जातात. आता जेव्हा मोठी होळी पेटवतात तेव्हा काय काय प्रक्रिया असते मी ते तुम्हाला सांगते. होळीच्या दिवशी ग्रामदेवतांची पालखी नाचत गाजत होळीजवळ आणून 5 प्रदक्षिणा होळीला घालते. त्यानंतर होळी पेटवली जाते. त्यावेळी नवीन लग्न झालेली जोडपी होळीमध्ये नारळ टाकण्यासाठी आवर्जून येतातच, अशी प्रथाच आहे. यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवसापासून ग्रामदेवतांची पालखी गावातील प्रत्येक वाडीतील घराघरामध्ये फिरवतात आणि सगळी घरं घेऊन झाली की शिंपणं होऊन देव पुन्हा आपली स्थानी विराजमान होतात. अशा प्रकारे कोकणात शिमगा साजरा केला जातो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोकणातील शिमगा कसा साजरा करतात याविषयीची माहिती आवडली आहे का. तसेच कोकणातील काही आणखीन पारंपरिक सणांचे तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नक्की ते बनवण्याचा, तयार करण्याचा प्रयत्न करेनच.
देवळातील देव आपल्या घरी आपल्या भेटीस येणे ही किती आनंदाची गोष्ट प्रत्येक कोकणवासीसाठी आहे हे मी तुम्हाला शब्दात सांगूच शकत नाही. आणि घरी देव आल्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा अपेक्षा असतील त्या देवापुढे आपण मांडतो किंवा त्याला श्रीफळ ची ओटी भरून किंवा आणखीन काही प्रसाद वगैरे दाखवून सगळ्यांचं भलं हो हीच आपण इच्छा प्रकट.